नव्या वर्षाचा पहिला सण संक्रांतीचा दिवस आहे खास. रावांचे नाव घ्यायला मला होतो खूप उल्हास. काळ्या साडीवर शोभतात पांढरे स्वच्छ हलव्याचे दागिने. रावांचे नाव घेते संक्रांतीच्या सणाने. संक्रांतीला लुटावे तिळगुळाचे वाण. रावांमुळे मिळाला मला सौभाग्याचा मान. तिळगुळाच्या गोडीने वाढतो प्रेमाचा जिव्हाळा. रावांचे नाव घेते आज आहे संक्रांतीचा सोहळा. नवे घर नवा संसार नवी आहे संक्रांत. रावांच्या आयुष्यात लाभो सुख आणि शांत. महालक्ष्मीच्या देवीला अलंकाराचा साज. रावांचे नाव घेते संक्रांत आहे आज. संक्रांतीला लुटते मी सौभाग्याचे वाण. राव आहेत माझ्या संसाराची शान. एका आठवड्यात दिवस असतात 7. रावांचे नाव घेते आज आहे मकर संक्रांत. रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास. रावांचे नाव घेते संक्रांतीला खास. पैशाच्या श्रीमंतीपेक्षा मनाने असावी श्रीमंत. रावांचं नाव घेते आज आहे मकर संक्रांत. तिळासारखा स्नेहा गुळासारखी गोडी. रावांचे नाव घेते सुखी असावी आमची जोडी. गुलाबापेक्षा मोहक गुलाबाची कळी. रावांचे नाव घेते मकर संक्रांतीच्या वेळी. शिवाजी महाराजांसारखा पुत्र धन्य जिजाऊची कुशी. रावांचे नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी. आली आली संक्रांत घ्या सौभाग्याचा वाण. राव आहेत प्रेमळ जशी आनंदाची खाण. काळ्या साडीवर शोभते हलव्याची ठुशी. रावांचे नाव घेते संक्रांतीच्या दिवशी. लग्नानंतर आज आहे आमची पहिली संक्रांत. रावांचे नाव घेते सुख समृद्धी येऊ दे आमच्या संसारात. संक्रांतीच्या सणाला आहे सुगडाचा मान. रावांचे नाव घेते देताना हळदी कुंकवाचं वाण. संक्रांतीच्या दिवशी पतंग उडवतात आकाशात. रावांच्या सहवासाने सुख आले संसारात. देवापुढे ठेवण्यासाठी आणले नारळ आणि केळी. रावांचे नाव घेते मकर संक्रांतीच्या वेळी. चांदीच्या ताटात हळदी कुंकवाच्या राशी. रावांचे नाव घेते संक्रांतीच्या दिवशी.